दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील एका हॉटेलच्या रूममध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आला आहे. संपर्क प्रमुख जयंत साठे यांच्या बॅगेतून कोट्यवधी रुपयांची रोकड आढळली आहे. ही रक्कम नाशिकमधील निवडणूक उमेदवारासाठी आणल्याचा संशय यावेळी व्यक्त केला जातोय. police आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रित कारवाई करत रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी चौकशी सुरू असून पैशांचा नेमका उद्देश आणि स्रोत याबाबत तपास सुरू आहे. आता यावर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जाते. या प्रकारामुळे निवडणुकीतील आर्थिक गैरव्यवहारांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.